लोकसभेचा विधानसभेत वचपा काढण्यासाठी फडणवीसांनी कंबर कसली आहे. महाराष्ट्रात भाजप आणि महायुतीची खराब कामगिरी पाहायला मिळाली. यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषदेला सामोरे गेले. महायुतीच्या पराभवाची त्यांनी जबाबदारी घेत राजीनामा देण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. महाराष्ट्रात आमचे जे काही नुकसान झालंय मी त्याची संपूर्ण जबाबदारी घेतो. मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मला मुक्त करण्याची सर्वोच्च नेतृत्वाला विनंती करतो, अशा शब्दात त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. महायुतीच्या पराभवाची कारणं त्यांनी सांगितले. फडणवीस म्हणाले, संविधान बदलणार असल्याचा खोटा प्रचार केल्याचा आरोपही त्यांनी विरोधकांवर केला. काँग्रेसने दावा केला की भाजपला मोठा जनादेश हवा. चारशेहून अधिक जागांवर निवडून आल्यास संविधानाचे काही भाग बदलतील, ज्यात प्रस्तावनेतून धर्मनिरपेक्ष हा शब्द वगळला जाईल, अशा आशयाचा प्रचार झाल्याचं ते म्हणाले. पाच वर्षाचा काळ मुस्लिम आणि मराठा आंदोलनाचा सुद्धा संपूर्ण मतांवर परिणाम झाला, अशी कबुली फडणवीसांनी दिली. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं मोठी दमदार कामगिरी केली होती. त्यावेळी भाजपने अविभक्त शिवसेनेसोबत युतीत निवडणूक लढवली होती. अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा त्यावेळी जिंकल्या होत्या. भाजपने मागच्या लोकसभेत पंचवीस जागा लढवल्या, पैकी तेवीस जागांवर भाजपचा दणदणीत विजय झाला, तर अविभक्त शिवसेनेने तेवीस जागा लढवल्या व अठरा जागांवर त्यांचा विजय झाला होता. तेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र वेगळं चित्र दिसलं. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. अडीच वर्ष हे सरकार चाललं. शिंदेच्या बंडखोरीमुळे शिवसेना फुटली, महायुती सत्तेवर आली. नंतर एका वर्षानं अजित पवार महायुतीत आले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी दरी निर्माण केली. यानंतर लोकसभा निवडणुका झाल्या. यात महायुतीला काही खास जागा मिळाल्या नाहीत. अजित पवार गटाला फक्त एक जागा मिळाली. दुसऱ्या बाजूला शिंदे गटाला सात तर भाजपने नऊ जागा जिंकल्या.